शून्यापासून सुरू झालेला प्रवास आता एका छान टप्प्यावरती येऊन थांबलाय. या टप्प्यावरती एकाच वेळेला बऱ्याच गोष्टी चालू आहेत. माझं स्वतःचं युट्यूब चॅनेल माझ्या स्वतःच्या कंपनी अंतर्गत मी चालवते. चौगुले कॉन्टेंट क्रिएशन्स या कंपनी अंतर्गत Sayali Chougule हे सायकोलॉजिकल व्हिडिओज असणारं चॅनेल मी चालवते. त्याचबरोबर माझं समुपदेशन केंद्र आहे, ज्याच्या अंतर्गत मी समुपदेशन करते. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रयोगशील कार्यशाळा आम्ही घेत असतो. चौगुले ऑनलाईन कोचिंग क्लासेस याच्या अंतर्गत आम्ही स्पोकन इंग्लिशचे ऑनलाईन क्लासेस चालू केलेले आहेत. आणि या सगळ्यासोबतच माझं एक व्हॉट्सअप चॅनल आहे, जिथे मी माझे लेख, कविता लिहित असते आणि शब्दगंध पुस्तकावर बोलू काही असा एक आमचा व्हॉट्सअपचा समूह आहे, जिथे आम्ही पुस्तकांवरती चर्चा करत असतो. पुस्तकं तुम्हाला वाचनाची सवय लावावी, पुस्तकांच्या सानिध्यामध्ये तुम्ही सगळेजण यावेत, यासाठी आम्ही तिथे फ्रीमध्ये बऱ्याचशा ऍक्टिव्हिटीज घेत असतो. शून्यापासून सुरू झालेला हा जो प्रवास आहे, यामध्ये मी कशी घडले, कोणत्या गोष्टींमुळे मी हे सगळं करू शकले, ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हा आपला व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. सगळ्यात पहिली गोष्ट मी केली ती म्हणजे विश्वास. माझा स्वतःवरती प्रचंड विश्वास होता. लहानपणापासूनच मला नेमकं काय करायचं आहे हे मला माहिती नव्हतं, पण मी काहीतरी वेगळं करणार हे मी स्वतःला सांगत आले होते. मला वाचनामध्ये, मला माझ्या लिखाणामध्ये भरपूर रमायची सवय होती आणि त्यातून मला असं सारखं वाटायचं की काहीतरी वेगळं मला करायचंय, मी काहीतरी वेगळं करणार, मी ते करू शकते. हा जो विश्वास होता ना, हा प्रचंड होता. मी स्वतःवरती विश्वास ठेवून बरेचसे निर्णय घेतलेले आहेत. मी 10वी नंतर डिप्लोमा केला, डिप्लोमा नंतर मी इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं, पण ते ऍडमिशन कॅन्सल करून मी पुन्हा BSc B.Ed केलं. त्यानंतर मी युट्यूब चॅनल चालू केलं आणि मग युट्यूब चॅनलवरती वेगवेगळे प्रयोग करत असताना मी सायकोलॉजिकल कॉन्टेंटकडे वळले, मी मानसिकतेचा अभ्यास सुरू केला आणि हे सगळं करत असताना मी स्वतःवरती विश्वास ठेवून वेगवेगळे निर्णय बदललेले आहेत. इंजिनिअरिंग सोडण्याचा निर्णय असेल, त्यानंतर युट्यूब चॅनल सुरू करण्याचा निर्णय असेल, B.Ed करण्याचा निर्णय असेल, मग इथे युट्यूब चॅनलवरती वेगवेगळे प्रयोग करण्याचा निर्णय असेल, हे सगळे निर्णय घेत असताना माझा स्वतःवरती प्रचंड विश्वास होता. बऱ्याचदा काय होतं की आपण आपल्या आजूबाजूला पाहतो आणि त्यांच्याकडे पाहून मग आपला आत्मविश्वास डगमगतो की अरे, माझे इंजिनिअरिंगचे जे फ्रेंड्स होते ते आता छान पॅकेज घेतायत, ते छान नोकरी करतायत, त्यांचं सगळं करिअर सेट झालेलं आहे, पण मी आणखीन काहीच करू शकले नाही. हे जे असे विचार असतात ना, हे आपल्या मनामध्ये येतात, प्रत्येकाच्याच मनामध्ये येतात. पण जेव्हा हे विचार आपल्या मनामध्ये येतात त्यावेळेला आपला स्वतःवरती असा विश्वास पाहिजे की नाही, आपण जे स्वप्न बघितलेलं आहे, आपण जे करत आहोत ते कधी ना कधी यशस्वी होणार आहे, त्या प्रयत्नांमध्ये कधी ना कधी आपण यशस्वी होणार आहोत. हा जो विश्वास असतो, हा विश्वास प्रत्येकामध्ये असणं खूप गरजेचं आहे. आत्मविश्वास कसा वाढवायचा या संदर्भात ऑलरेडी आपल्या चॅनेलवरती मी व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. स्वतःवरती विश्वास माझा पूर्वीपासूनच आहे आणि तो प्रत्येकाचा असावा असं मला वाटतं. दुसरी गोष्ट म्हणजे संयम. आपण एखादं काम करायला सुरुवात करतो आणि लगेचच आपण अशी अपेक्षा करतो की मला यातून काहीतरी पटकन मिळावं. पण तुम्हाला खरं सांगू, जोपर्यंत आपण मनमोकळेपणाने देत नाही तोपर्यंत भरपूर आपल्याकडे येत नाही. त्यामुळे जेव्हा आपण एखाद्या कामाला सुरुवात करतो त्यावेळेला स्वतःला तयार करण्यासाठी आपल्याला संयम ठेवावा लागतो. तिथे आपल्याला मनसोक्त फक्त मला ही गोष्ट शिकायची आहे म्हणून तिथं काम करावं लागतं. ज्या वेळेला माझ्या युट्यूब चॅनलची सुरुवात झाली त्यानंतर 3 वर्षांनी हे चॅनल सर्वांसमोर आलं. 1 जानेवारी 2022 ला पहिला व्हिडिओ मी युट्यूब चॅनलवरती अपलोड केला होता. तो व्हिडिओ होता रेसिपीचा. तिथपासून ते इथपर्यंत येईपर्यंत प्रचंड संयम मला ठेवावा लागला. मध्ये मध्ये मी सुद्धा भरकटले, मध्ये मध्ये मला सुद्धा त्रास झाला की हे काय करतेय, यातून मला काहीच रिस्पॉन्स येत नाहीये, यातून मला काहीच मिळत नाहीये. पण तरी देखील तिथं स्वतःला समजावून संयम ठेवणं खूप जास्त गरजेचं होतं. आता मी युट्यूब या क्षेत्रामध्ये आहे तर मी इतर चॅनलकडे पाहून असं वाटू शकतं की त्यांचं इतकं छान ग्रो होतंय, मग माझं का होत नाहीये. हे जे कंपॅरिझन आपण करतो, मग आपण कोणत्या क्षेत्रामध्ये आहोत त्या क्षेत्रामध्ये आपण स्वतःच्या कामाची तुलना इतरांशी करतो आणि मग तिथं आपला संयम कमी पडायला सुरुवात होते. मुळात स्वतःवरती विश्वास असला, आपल्या कामावरती विश्वास असला की मग संयम ठेवणं सोपं जातं. आणि म्हणूनच संयम आयुष्यामध्ये आणलं पाहिजे. कोणत्याही कामाला एकदा का आपण सुरुवात केली की त्या कामामध्ये स्वतःला ट्रेन करत जायचं, त्याचा अभ्यास करत जायचं आणि त्या अभ्यासामध्ये, त्या कामामध्ये आपण गुंग असलो ना की मग आपोआपच आपला आपल्यावरती संयम राहतो. आपण फळाची अपेक्षा नाही करत. सुरुवातीला आपल्याला भरपूर गोष्टी कराव्या लागतात आणि मग त्यानंतर हळूहळू त्याचे रिझल्ट्स यायला सुरुवात होते. तो जो सुरुवातीचा काळ असतो ना, तिथं आपण तयार होत असतो आणि तिथं संयम ठेवून स्वतःवरती काम करणं खूप जास्त गरजेचं असतं. एकटेपणा असेल, आयुष्यातला एकांत असेल, बऱ्याचदा आपण तक्रार करतो की मला एकटं वाटतंय, मी एकटी पडलीये का? मग त्या एकटेपणाचा आपण वापर केला पाहिजे स्वतःला तयार करण्यासाठी. इतरांसोबत तुलना न करता आपण कोण आहोत आणि आपल्याला काय करायचं आहे याचा एक आराखडा काढायचा आणि त्यानुसार काम करत राहायचं आणि विश्वास ठेवायचा की आपण जे काम करतोय ते कधी ना कधी यशस्वी होणार आहे. फक्त ते यशस्वी होण्यासाठी आपल्याला प्रचंड एफर्ट्स घालायचे आहेत आणि ते एफर्ट्स घालायची तयारी आपल्याला ठेवायची आहे. तिसरी गोष्ट मी केली ती म्हणजे सतत माझ्या मनामध्ये हा विचार होता की मला काहीतरी वेगळं करायचं आहे. मग मी ज्या वेळेला डिप्लोमाला होते, ज्या वेळेला मी BSc करत होते, ज्या वेळेला मी B.Ed केलं, त्यावेळेला प्रत्येक वेळेला माझ्या डोक्यात हेच होतं की मला माझं माझं काहीतरी वेगळं करायचं. काय मला करायचं आहे मला माहिती नव्हतं, पण सतत मी स्वतःला सांगत होते, सतत मी माझ्या डायरीमध्ये लिहित होते की माझी स्वप्न खूप वेगळी आहेत, मला खूप वेगळं काहीतरी करायचं आहे, मला लोकांची मदत करायची आहे. जे माझ्याकडे आहे, जे मी वाचलेलं आहे, जे मी लिहित आहे, जे अनुभव मी घेत आहे, त्यातून मला लोकांची मदत करायची आहे. मला काहीतरी वेगळं करायचं आहे. हे सारखं मी स्वतःला सांगत होते. आणि आपण म्हणतो ना की विजन बोर्ड बनवा किंवा मग स्वतःसाठी छान छान अफर्मेशन्स म्हणा. कदाचित फक्त हे जे म्हणणं होतं ना माझं की मला काहीतरी वेगळं करायचंय, मला माझं माझं काहीतरी करायचंय, मला माझं माझं वेगळंच असं काहीतरी हवंय, हे अफर्मेशन्स म्हणून काम केलं असेल. जेव्हा आपण आपल्या मनावरती बिंबवतो ना आपल्याला जे हवंय ते, त्यावेळेला समोर व्हिजन बोर्ड बनवायची सुद्धा गरज नसते. तुम्हाला काय हवंय हे जर तुम्हाला परफेक्ट माहिती असेल ना, तर ते आपल्या सबकॉन्शियस माइंडवरती बिंबलं जातं आणि मग ते आपल्याला सतत आपल्या डोळ्यासमोर दिसत असतं. मला सतत हे वाक्य माझ्या डोळ्यासमोर असायचं की सतत ही भावना माझी असायची की मला काहीतरी वेगळं करायचंय, मला माझं माझं काहीतरी हवंय, मला बाहेर जाऊन काही करायचं नाहीये, मला माझं माझं माझ्या घरातून एक अस्तित्व मला निर्माण करायचंय आणि ते मी करणार. हे सारखं म्हणत असल्यामुळे तशा वाटा आपोआपच तयार होत गेल्या आणि मग आपोआपच मी त्या पद्धतीने घडत गेले. त्यामुळे आपल्याला जे हवंय ते सारखं म्हणत राहायचं, तिथे स्वतःला बघत राहायचं. चौथी गोष्ट मी केली ती म्हणजे लोकांकडे दुर्लक्ष. ज्या वेळेला शाळेमध्ये असताना मी कविता करायला लागले त्यावेळेला हसू झालं की हे कविता करून यांनी काय मिळणार आहे, किंवा मग ज्या वेळेला मी इंजिनिअरिंग सोडून BSc ला ऍडमिशन घेतलं त्यावेळेला मला असं ऐकायला मिळालं की तू मागे चालली आहेस, तू पुन्हा उलटा प्रवास सुरू केलेला आहेस. ज्या वेळेला इंजिनिअरिंग सोडलं त्यावेळेला बरेचसे टोमणे मला ऐकायला मिळाले, किंवा ज्या वेळेला युट्यूब चॅनलची सुरुवात झाली त्यावेळेला सुद्धा भरपूर ट्रोलिंग झालं. मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये लोकांकडे दुर्लक्ष करणं हे खूप गरजेचं होतं. डिप्लोमा नंतर ज्या वेळेला मी हा निर्णय घेतला की मला इंजिनिअरिंग पूर्ण करायचं नाहीये, मला आता BSc ला ऍडमिशन घ्यायचंय, त्यावेळेला सुद्धा बऱ्याचशा गोष्टी मला नकोशा ऐकायला मिळाल्या. किंवा ज्या वेळेला माझं लिखाण मी करायचे त्यावेळेला ते मी स्टेटसला ठेवायचे किंवा ते मी पब्लिकली फेसबुकवरती वगैरे सोशल मीडियावरती अपलोड करायचे, त्यावेळेला सुद्धा बरेचसे नकारात्मक गोष्टी मला ऐकायला मिळाल्या. त्याचबरोबर ज्या वेळेला युट्यूब चॅनलची सुरुवात झाली त्यावेळेला सुद्धा बऱ्याचशा नकारात्मक गोष्टी, नकारात्मक विचार माझ्यापर्यंत आले इतरांचे. मग तिथं लोकांकडे दुर्लक्ष करणं गरजेचं होतं. जर मी त्यांचं ऐकून माझे निर्णय बदलले असते तर मग मी इथपर्यंत येऊ शकले नसते. तो जो वेळ होता तो प्रयोग करण्याचा वेळ होता. मला तिथं वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोर करायच्या होत्या, मी काय करू शकते हे मला जाणून घ्यायचं होतं आणि त्यासाठी हे सगळे प्रयोग करणं खूप जास्त गरजेचं होतं. आणि म्हणूनच लोक काय म्हणतात याकडे दुर्लक्ष करणं केव्हा सोपं जातं माहितीये, जेव्हा आपण स्वतःला एका ठिकाणी बघतो. ते फक्त आपल्याला माहिती असतं की आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचंय. आपण कितीही लोकांना पटवून देण्याचा प्रयत्न केला की नाही माझी स्वप्न थोडी वेगळी आहेत आणि मला तिथपर्यंत जायचंय, ते त्यांना दिसणार नाहीये, ते त्यांना समजणार नाहीये. त्यात त्यांची चूक नाहीये, कारण आपणच आपल्याला स्वतःला जास्त चांगल्या पद्धतीने ओळखू शकतो. आपल्याकडे काय आहे हे आपल्याला जास्त चांगलं माहिती असतं. आणि म्हणून जेव्हा आपण स्वतःला एका ठिकाणी पाहतो ना, त्यावेळेला आपण आपलं आपोआपच लोकांकडे दुर्लक्ष होतं, कारण आपल्याला माहिती असतं की मला तिथपर्यंत जायचं आहे. काहीही झालं तरी मी शेवटपर्यंत प्रयत्न सोडणार नाही, कारण हे जे मी माझं ध्येय ठरवलेलं आहे, मला तिथपर्यंत जायचं आहे. तिथे जाण्याचा जो प्रवास आहे तो अत्यंत कठीण असणार आहे, पण त्या प्रवासाचा आनंद मला घ्यायचा आहे आणि मला तिथपर्यंत पोहोचायचं आहे. आणि म्हणूनच लोकांकडे जर तुम्हाला दुर्लक्ष करायचं असेल तर तुम्हाला स्वतःचं एक ध्येय बनवायचं आहे, तिथपर्यंत जाण्यासाठी तुम्हाला पावलं उचलायची आहेत. जेव्हा तुम्ही ती पावलं उचलाल, जेव्हा तुम्ही स्वतःला एका ठिकाणी बघाल, इमॅजिन कराल, तेव्हा आपोआपच तुमचं लोकांकडे दुर्लक्ष होणार आहे. पाचवी गोष्ट मी केली ती म्हणजे स्वप्न पाहिली आणि त्यासाठी प्रयत्नात राहिले. बऱ्याचदा काय होतं की आपण भरपूर स्वप्न बघतो की मला हे करायचंय, मला ते करायचंय, पण तिथं आपण शेवटपर्यंत जात नाही. आपण थोड्याशा गोष्टी करतो, 15-20 दिवस आपण तिथे एफर्ट्स घेतो आणि मग आपण ते सोडून देतो. पण जेव्हा आपण एखादं स्वप्न बघतो त्यावेळेला तिथं प्रयत्नशील राहणं खूप जास्त गरजेचं असतं. इतरांकडे पाहून माझं सुद्धा ते स्वप्न आहे, मला सुद्धा त्यांच्यासारखं करायचं आहे, असं जर आपण केलं तर तिथे आपण एफर्ट्स घेऊ शकणार नाही. जेव्हा आपण आपल्याला जाणून घेतो, जेव्हा आपण आपलं आवडतं क्षेत्र निवडतो आणि जेव्हा आपण आपल्या आपल्या स्वतःच्या आपल्या वैयक्तिक गोष्टी सगळ्या लक्षात घेऊन एखादं स्वप्न बघतो, त्यावेळेला तिथं एफर्ट्स घेणं सोपं जातं, कारण ते काम आपलं आवडतं असतं, आपल्या रुटीनचा आपल्याला अभ्यास असतो, सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्याबद्दल माहिती असतात आणि म्हणून तिथं टिकून राहणं, तिथं प्रयत्नशील राहणं सोपं जातं. पण हेच जर आपण इतरांकडे पाहिलं की त्यांनी ह्या या क्षेत्रामध्ये प्रगती केली आहे, मग मला पण तिथे जायचंय, तर मग ते एफर्ट्स घेणं जरासं कठीण जातं, कारण त्यातलं एकतर आपल्याला काही माहिती नसतं, त्यांच्याकडे बघून आपण ते करण्याचा प्रयत्न करत असतो, मग त्यांना आपण त्या पोझिशनला पाहत असतो आणि आपण असा विचार करतो की त्याला जे मिळालंय ते लगेच मला मिळेल, पण त्या व्यक्तीने सुरुवातीपासून काहीतरी एफर्ट्स घेतलेले असतात, ते आपल्याला माहिती नसतात. आपण सरळच उडी मारतो आणि लगेच आपण अपेक्षा करतो की मला तिथं पोहोचायचंय, असं होत नाही. आपल्या स्वतःला आतून जे आवाज येतात ना ते ओळखतो, मला नेमकं काय करायचं आहे, मला व्यवसाय करायचा आहे का मला नोकरी करायची आहे, मला घरामधून काम करायचं आहे का मला ऑफिस वर्क करायचं आहे, मला घराच्या बाहेर पडणं शक्य आहे का, या सगळ्याचा ज्या वेळेला आपण अभ्यास करतो आणि मग एखादं स्वप्न बघतो त्यावेळेला त्या स्वप्नावरती काम करणं, त्या स्वप्नासाठी प्रयत्नशील राहणं खूप सोपं जातं. आणि मुळात आपण जेव्हा आपलं आवडतं काम करत असतो त्यावेळेला ते जे कष्ट असतात ना, ते कष्ट वाटत नाहीत. आता व्हिडिओ शूट करायचा आहे तर मग मला खूप आनंद होतो की हा, मला हे करायचंय, काहीही असू देत. आता सध्या माझी तब्येत बरी नाहीये, पण तरी पण मी शूटला बसली आहे का, तर हे जर मी नाही केलं तर मला करमणारच नाहीये. हे जे कष्ट आहेत ना, हे जे शूटला बसणं, आवरणं, हे कष्ट नाही वाटत, ही एक आवड झालीये. आणि म्हणूनच तुमची आवड लक्षात घेऊन स्वप्न बघा, म्हणजे तिथं प्रयत्नशील राहणं सोपं जातं. सहावी गोष्ट मी केली ती म्हणजे स्वतःला वेळोवेळी मी जाणून घेत, माझ्या काय भावना आहेत, मला कोणत्या गोष्टीची गरज आहे, मी आता काय केलं पाहिजे, मी आता काम केलं पाहिजे, मी आता आराम केला पाहिजे का, जरासं मला लो फील होतंय, मग मला रडू येते, मग भरभरून रडून मी मोकळं झालं पाहिजे. या ज्या सगळ्या भावना आहेत, ही जी सगळी आपलं हे जे सगळं वलय आहे ना, आपल्या आजूबाजूचे लोक आहेत, त्यांच्यापासून आपल्याला काय हवंय, आपल्याला आपल्यापासून काय हवंय, हे सगळं मी सतत स्वतःला विचारत गेले, स्वतःला जाणून घेत राहिले आणि त्यामुळे मला हलकं व्हायला मदत झाली. बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये बरेचसे बदल होत असतात, मग त्या बदलांमध्ये जर टिकून राहायचं असेल तर तिथं आपल्या भावना काय आहेत, त्या भावनांना जाणून घेणं, स्वतःला समजून घेणं आणि वेळोवेळी स्वतःला समजावून सांगणं खूप जास्त गरजेचं असतं. एखादी गोष्ट मनाविरुद्ध घडते, तिथं आपल्याला खूप जास्त त्रास होतो. या गोष्टीचा त्रास करून घेण्यात काहीच अर्थ नाहीये. हे आहे, हे असंच राहणार आहे. पण इथून पुढे जाण्यासाठी मला नेमकं काय केलं पाहिजे, आता मी माझ्यात कोणते बदल केले पाहिजे, हे प्रश्न मी स्वतःला विचारत गेले, स्वतःला समजावून सांगत गेले. त्यामुळं हा जो स्वतःला जाणून घेण्याचा प्रवास आहे ना, हा खूप छान असतो. आज मला वाटतंय की मी हे केलं पाहिजे, पण 2 महिन्यानंतर मला जे अनुभव येत आहेत, मला ज्या गोष्टी कळत आहेत, मग कदाचित माझं ते स्टेटमेंट बदलू शकतं. आणि यालाच म्हणायचं की स्वतःला जाणून घेणे. आज मी एक स्टेटमेंट बनवलंय तर मग वर्षानुवर्ष माझं स्टेटमेंट तेच राहणार आहे का? नाही. जेव्हा आपण स्वतःला जाणून घेत असतो ना, त्यावेळेला आपले स्टेटमेंट सुद्धा आयुष्याकडे बघण्याचे, आपल्या कामाकडे बघण्याचे बदलत असतात. आणि त्या बदललेल्या स्टेटमेंट्सना स्वतःला जाणून घेणं, समजून घेणं, समजून सांगणं खूप जास्त गरजेचं असतं. सातवी गोष्ट मी केली ती म्हणजे माझ्या चुकांवरती मी काम करत आले. आता जेव्हा आपण स्वतःला जाणून घेतो ना, त्यावेळेला आपल्याला आपल्या चुका सुद्धा समजतात. भरपूर चुका आपण करतो, मग त्या आपल्या नातेसंबंधांमध्ये असतील, आपल्या प्रोफेशनमध्ये असतील, आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये, सामाजिक आयुष्यामध्ये असतील. असा एकही व्यक्ती नाहीये की ज्याच्याकडून चुका होत नाहीत. माझ्याकडून सुद्धा बऱ्याचशा चुका झाल्या. मग त्या चुकांमधून मी शिकत गेले आणि एकदा एक चूक झाली की मग पुन्हा ती रिपीट नाही होता कामा. त्या चुकीमधून एक गोष्ट आपल्या लक्षात आलेली असते, एक शिकवण आपल्याला मिळालेली असते आणि ती शिकवण शेवटपर्यंत आपल्या सोबत राहिली पाहिजे. आपल्याकडून चुका होत आहेत म्हणजे आपण काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय. मग त्या चुका कोणत्या आहेत, त्या चुका रिपीट होत आहेत का, त्या चुकांमधून मी काय शिकले, मग आता मला ही चूक कोणत्या पद्धतीने स्वीकारली पाहिजे किंवा बदलली पाहिजे, चुकीच्या निर्णयामधून मला कसं बाहेर आलं पाहिजे, यासाठी सातत्याने मी प्रयत्न करत राहिले, सातत्याने आत्मपरीक्षण करत राहिले आणि सातत्याने मी माझ्या चुका सुधारण्याचं काम करत होते आणि करत आहे, पुढेही करत राहील. आठवी गोष्ट मी केली ती म्हणजे स्वतःला चॅलेंजेस दिले. मग अगदी लहान लहान, हा आता समजा तब्येतीच्या काही तक्रारी निर्माण होत आहेत तर मग तिथं स्वतःला चॅलेंज करायचं की मला या आजारातून बाहेर पडायचं असेल तर मग मला काय केलं पाहिजे, मला रोजच्या रोज या वेळेला इतका व्यायाम केलाच पाहिजे, मला बाहेरचं खाणं प्रकर्षाने टाळलंच पाहिजे, मला घरामधलंच जेवण जेवलं पाहिजे, मला या वेळेलाच रोज जेवण जेवलं पाहिजे, मला रात्री जागरणाची सवय होती, मग मी स्वतःला चॅलेंज दिलं की लवकर झोपायचं, मग 2-3 वाजता मी झोपायचे, मग ते हळूहळू 12 पर्यंत आलं, आता ते 10:30 पर्यंत आलंय. असे हे जे चॅलेंजेस आहेत ना, हे स्वतःला दिले पाहिजेत. आठवड्यातून 2 पुस्तकं वाचून व्हायची, आता नाही होत, आता कामाचा लोड वाढलाय तर मग तिकडे दुर्लक्ष होतंय. पण मग वाचन करणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण तरच थॉट प्रोसेस बदलणार आहे, तरच नवीन नवीन गोष्टी मला शिकायला मिळणार आहेत. मग मला काय केलं पाहिजे, तर मला आठवड्यातून एक पुस्तक तरी किमान वाचलंच पाहिजे, दिवसातून मला 3 पानं तरी वाचलीच पाहिजेत. हे जे असे स्वतःला चॅलेंज आपण देतो ना, हे देणं खूप जास्त गरजेचं आहे. वेळेचं नियोजन मला केलंच पाहिजे. सकाळी 10च्या आत मला घरातली सगळी कामं आवरून मला माझ्या कामासाठी पुढचा 10 ते 6 हा वेळ दिलाच पाहिजे. मग ते सुद्धा चॅलेंज आहे, 10च्या आत सगळी कामं आवरायची. किंवा जर आपण प्रवास करत असू तर मग त्या प्रवास करत असताना सुद्धा मला पुढचं काम आताच करून ठेवलं पाहिजे, तर मला पुढे छान निवांत मनाने प्रवास करता येईल, त्या प्रवासाचा आनंद घेता येईल. हे जे सगळे चॅलेंजेस आहेत ना, हे असे चॅलेंजेस आपण आपल्या कामाचं स्वरूप बघून स्वतःला दिले पाहिजे. जरी मी गृहिणी आहे तरी देखील मला सकाळी 10 पर्यंत सगळी कामं आवरायची आहेत आणि तिथून पुढे मला माझ्या छंदांसाठी 1 तासभर वेळ द्यायचा आहे, मला माझ्या स्वतःसाठी, माझ्या सेल्फ केअरसाठी, मला माझ्या माइंड केअरसाठी वेळ द्यायचा आहे, मला छान गाणी ऐकत बसायचं आहे, मला छान गार्डनिंग करायचं आहे, ह्या वेळामध्ये मला हे रोज करायचंच आहे. हे जे असे बारीक सारीक चॅलेंजेस आपण स्वतःला द्यायला सुरुवात केली की मग आपलं रुटीन छान व्यवस्थित शिस्तबद्ध व्हायला मदत होते. त्यानंतर नववी गोष्ट मी केली ती म्हणजे बदल स्वीकारणे. बऱ्याचशा गोष्टी आपल्या आजूबाजूला बदलत असतात. लग्नापूर्वीचं जीवन वेगळं असतं, शाळेमधलं जीवन वेगळं असतं, कॉलेजमधलं जीवन वेगळं असतं, लग्नानंतरचं जीवन वेगळं असतं. आणि मला सतत लहानपणापासून आतापर्यंत सतत आधी वडिलांची बदली आणि आता नवऱ्याची बदली, त्यामुळे मला सतत शिफ्टिंग करावं लागलं. आपल्या आजूबाजूचे काही लोक चांगले आहेत, काही लोक नकारात्मक विचारांचे आहेत, काही लोक छान काम करतायत, काही लोक काहीच करत नाहीयेत. हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहे आणि ही जी आजूबाजूची परिस्थिती आहे ना, ही परिस्थिती आपण स्वीकारली पाहिजे. आपण तिथे जर का करत बसलो ना, तुम्ही असं का करताय, तुम्ही मलाच का असं करताय, तर मग आपण पुढे नाही जाऊ शकत. हा, हे असं आहे ना, ठीक आहे, असं आहे, तरी देखील मला हे करायचंय. त्यांनी मला तसं म्हटलं ना, म्हणू देत, तरी देखील मला माझं काम पुढेपर्यंत न्यायचंच आहे. हे असे स्वीकार आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये केले पाहिजेत. की ते एकत्र कुटुंब आहे, लहान मूल आहे म्हणून मला स्वतःसाठी वेळ देता येत नाही, ते तसं का आहे असं म्हणण्यापेक्षा आता असं आहे ना, मग ह्यामधून मार्ग काढण्यासाठी आधी त्या परिस्थितीचा स्वीकार करा आणि मग आपोआपच तुम्हाला मार्ग मिळत जातील. एकत्र कुटुंब आहे, माझं रुटीन असं असं आहे, मग यातला कोणता वेळ मी स्वतःसाठी देऊ शकते? मग स्वतःला द्यायचं म्हणजे काय करायचं असतं? छान गाणी ऐकायची असतात, एखादा छंद जोपासायचा असतो की त्या छंदामधून आपण व्यक्त होऊ, आपले त्रास जरासे कमी होतील, थोडासा व्यायाम स्वतःसाठी करायचा, स्वतःच्या खाण्यापिण्याच्या वेळेकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला कधी करणं शक्य होतं? ज्या वेळेला आपण आपल्या आजूबाजूच्या परिस्थितींचा स्वीकार करू की हे असंच आहे, हा व्यक्ती माझ्याजवळ आहे, हा असाच आहे, तो बदलणार नाहीये, त्याला बदलवायला आपल्याला जायचं नाहीये, आपल्याला आपल्यावर काम करायचंय. तो व्यक्ती तसा आहे ना, मग त्याच्यासोबत राहण्यासाठी मला काय केलं पाहिजे याकडे जेव्हा आपण लक्ष देतो त्यावेळेला आयुष्य सोपं होतं. जितकं जास्त आपण स्वीकारू तितकं जास्त आयुष्य सोपं होतं. 10वी शेवटची आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मी इयत्ता 9वीला असल्यापासून आतापर्यंत करत आले ती म्हणजे लिखाण आणि वाचन. सातत्याने मी लिखाण केलं. सुरुवातीला दिवसभरामध्ये काय घडतंय ते लिहित गेले, त्यानंतर कविता असतील, एखादा विषय घेऊन लिहिणे असेल, माझ्या मनातल्या भावना मी लिहित गेले. जे माझ्यासोबत घडतंय, जे मला आवडत नाहीये ते सगळं मी लिहित गेले की ही गोष्ट आज माझ्या मनाविरुद्ध घडली आणि ठीक आहे, असू दे, मी ती गोष्ट समजून घेऊ शकते, मी इथून पुढे जाऊ शकते. अशा पद्धतीचं लिखाण मी करत गेले. की काय होतं की आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांना सांगतो की असं होतंय बघ, तसं होतंय बघ, पण मग तेवढ्यापुरतं आपल्याला छान वाटतं. पण हे लिहिल्यामुळं मला कायमस्वरूपी छान वाटायचं. म्हणजे रोज सातत्याने लिखाण केलं ना की ते गच्च भावना भरलेले असतात किंवा एखाद्या व्यक्तीच्या काहीतरी बोलण्याचा आपल्याला त्रास होतो, मग तेव्हा त्याबद्दल आपल्याला काय वाटतंय, किंवा एखादी न्यूज ऐकली आपण तर आपल्याला वाईट वाटतं, आपल्याला कसं तरी होतं, आपलं लक्ष लागत नाही, मग त्या न्यूजबद्दल, त्या ऐकलेल्या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय हे जेव्हा आपण लिहितो ना त्यावेळेला आपण हलके होतो. आपल्या मनामध्ये जे साचलेलं असतं ना ते बाहेर पडतं. जे जे वाईट माझ्या आजूबाजूला मला आवडणारं नाही असं घडतं त्यावेळेला सुद्धा मी लिखाण करते, जे आनंदाचं घडतं त्यावेळेला सुद्धा मी लिखाण करते. आणि वाचनामुळे आपल्याला आपलं दुःख खूप मोठं वाटत असतं ना ते वाचनामुळे वाटत नाही. आपल्याला बऱ्याचशा नवनवीन गोष्टी मिळतात ज्यामधून आपल्याला याची जाणीव होते की आपलं जे दुःख आहे ना ते खूप छोटं आहे, किंवा मग त्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला काहीतरी उपाय त्या वाचनामधून मिळतात. आपली जी थॉट प्रोसेस आहे ती बदलणं खूप जास्त गरजेचं आहे आणि ते काम वाचनामुळे होतं. आणि म्हणून रोज किमान 5 ते 10 पानं वाचणं गरजेचं आहे. आपल्या वेळेनुसार वाचन केलं पाहिजे. वाचन आणि लिखाण यामुळे मला माझ्या या प्रवासामध्ये प्रचंड मदत झालेली आहे. तर ह्या ज्या सगळ्या 10 गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या या माझ्या अनुभवामधून मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. कदाचित तुमच्या अनुभवामधून तुम्ही याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहू शकता. इथपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल खूप धन्यवाद, खूप कृतज्ञता. लवकरच भेटते अशाच एका नव्या छान विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.